सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा 52वा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
मज नेई गोकुळाला माया उपजली तेथे ठेवी माझा आणि येथे. नंदाच्या घरी मला नेऊन सोडा आणि तिथे एक यशोदेपुढे मुलगी जन्माला आली, तिला इथं आणा. एवढं सांगून कृष्ण लहान झाला. मला बाळ तरी कोण म्हणेल? नुकत्या जन्माला आलेल्या लेकरावडा असं लहान होऊन जमिनीवर पडला. देवकी म्हणले, मालक आता तर लेकरू सांगून लहान झाले, त्याला कुठं तर लपवायचं बघा, घेऊन जाऊ गोकुळाला. तू म्हणतेच बरोबर आहे, पण हातामध्ये बेड्या, पायामध्ये बेड्या, दारं बंद केलेले आहेत, दोन्ही बाजूला एक एक हजार नोकर लोक राखायला आहेत. माणूस कसं जाऊ, कसं होईल, का नाही असं म्हणत जाऊ नये. मनात नसले की माणूस काय बी बोलते, मनात पाहिजे ना. एका बापानं म्हटलं पण मुलाला, अरे बाळू अमुक पाटलाच्या घरी महाराज आले, त्यांना जरा बोलून आण चहा पाण्याला. पोराच्या मनात ऐकायची सवय नव्हती, माहीत नव्हतं. मुलगा सांगितला तिथं महाराज नसलं तर कसं करू? अरे बाबा आहे जा, येना म्हणल्या कस करू? अरे येत्या जा, तिथं कुत्रा चावल्या कस करू? मनात नाही ते काय बी म्हणतात. किती बी सांगा, काही असे मुलं जन्माला आले बापाची गोष्ट ऐकतच नाहीत. बापाचं वचन पाळतो तो खरा बापाचा मुलगा आहे. दुसरे काही आगाव कामे आहेत. म्हातारी बेमार पडली, बाप 2000ची नोट दिला, जा दवाखान्यामध्ये जरा मेडिकल गोळ्या औषधं घेऊन ये. आगाव होतं पोरग, 500 रुपयामध्ये औषध गोळ्या घेतलं. जाईपर्यंत जर म्हातारी मेलीच तर दोन दोनदा कशाला हैराण म्हणून. गाडग, सुतळी, बांबू, गुलाल, कपडा घेऊन आला. अरे हे कशाला आणलास? तुम्हाला कळत नाही दादा, येईपर्यंत मेली तर तुला मर्दे वाटला का? केव्हा केव्हा ना मरते ना तिच्या नावावर घरात ठेवा म्हणलं. ते आगाव काम करायचे पोरे. काही असे आहेत जेवढं सांगितलं तेवढंच करतायत, ते बी जमना. गोकुळामध्ये नवीन सून आली. सासू सांगितले, मी जरा शेजारच्या घरी बोलायला चालले, चुलीच्या घरामध्ये भांड्यामध्ये दूध आहे, मांजर पियाचं ध्यान ठेव. आत्याबाई तुम्ही काळजी करू नका म्हणले. हातात काठी घेऊन सोप्यामध्ये वसरीवर बसली. तिच्यापुढून कुत्रीमध्ये गेली. का जात नाही, मला का नाव कुत्रीचं घेतल्यात का? मांजर पिवला तर ध्यान ठेव म्हणल्यात. सासूबाई आली, पळत गेली, दूध काय झालं? कुत्री पिऊन गेली. तुला का सांगितले होते? हे बघा लबाड बोल नका आत्याबाई, तुम्ही नाव घेतला तर मांजराचं, जिम्मेदारी माझी मांजराची, कुत्री आलं तर मी हाणत नाही, हे बी जमत नाही. देवकी म्हणली, पतिदेवा कसं जाऊ म्हणू नका, कामाला चालू करा. जमिनीवर लेकरू आहे आणि त्या लेकराला जरा उचलून हातावर तर घ्या, पुढचा हरी पुढे उचलीला.
उचलीला कमळापती बाईचे बंधने गळती, पायीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती,
पायीची बंधने गळती, पायीची बंधने गळती, पायीचे बंधन गळती.
उचलेला कमळापती कृष्ण हातावर आला. लक्षात ठेवा बरं का, देव फार सोपा आहे. काही लोकांच्या हातामध्ये आला देव. करतळी आवळा तैशा परी, हरी आला हाता मग कैची भय चिंता. कृष्णाला उचलून असं हातावर घेतला वसुदेव मथुरेच्या बंदीखान्यामध्ये, जेलखान्यामध्ये. परिणाम काय झाला माहित आहे? हातातले बेड्या गेले, पायातले बेड्या गेले. कमाल आहे म्हणला. कृष्णाला टोपली ठेवला आणि डोक्यावर घेतला वसुदेव. फोटो बघता ना, दारापर्यंत गेला. दाराला कुलूप होतं, दार बंद होतं. पण देव बापाच्या डोक्यावरून टोपलीतून दाराकडे डोळा उघडून पाहिला. देव डोळा उघडलं की सगळं चांगलं होतंय. देवाला सांगा त्याला माझ्यासाठी देवा डोळा उघडून बघ माझ्याकडं. चालला यमुनेतून पलीकडे गोकुळाला जायचंय ना, कृष्ण यमुनेला घेऊन यमुनेकडे जात असताना मेघ राजा म्हणला देव चाललाय, आम्ही पंचमहाभूते त्याच्या सत्यानं काम करतो. भिजल म्हणून टोपलीमध्ये बरं का साप आला नाक असं फणा काढून वर धरला. त्या दिवशी पाणी पडतेच, मंदा मंदा पडे पाऊस, हा छाया करीसेस, आ वरी छाया करीसेस. यमुनेमध्ये प्रवेश केला. पाण्याला वाटलं देव चालला, देवाच्या सत्यानं पृथ्वी आप तेज वायू आणि आकाशे पंचमहाभूते तुझी या सत्तेने, तुझी या सत्तेने वेदासी बोलणे सूर्यासी चालणे तुझी या सत्ते. पाणी वर आलं, गुडघ्याला आलं, कमरेला आलं, दर्शन घ्यावं म्हणून बेंबीला आलं, गळ्या छातीला आलं. कृष्ण भगवान बाळ होता, विचार केला माझ्या बापाच्या तोंडात पाणी जाऊन त्रास होईल. टोपलीतून पाय खाली काढला, पोर चढला अचाट त्याशी लाविला अंगुष्ट. पाय काढून धक्का मारला, पाणी उतरून गेलं, नदीतून पलीकडे गेला. गोकुळामध्ये कृष्णाला घेऊन वसुदेव गेला. पण योगायोगा नंदराजाचा मोठा वाडा होता. तो रे आला नंदा घरी, निद्रिस्त त्या नर नारी. येऊन पाहतो तो काय दास दासी नोकर चाकर नंदराजाचे सगळे झोपलेले आहेत. कृष्णाला घेऊन मध्ये शिरला, दार उघडं होतं. यशोदे पुढे झोपवला. यशोदेची पुढची मुलगी घेऊन पुन्हा ठेवी तेथे कृष्णा दिला, माया घेऊन निघाला. आता गोकुळामध्ये कृष्ण यशोदेच्या पुढे झोपलाय बाळ होऊन. आता गोड गोकुळात राहू द्या.
मथुरेतला ऐकायचा असं ऐकवायचं कीर्तन. लक्षात ठेवा, मला काय येत नाही, माझ्या भजन कार्याचा उपकार आहे. मी एवढ्या रूपाला येत नव्हतो. नवीन कीर्तन एक महिना कीर्तन झाले तिथे काकड्यावर वगैरे. हे लोकांनी मला उभा केले, चालना मिळाली, उत्तेजना मिळाली. काम कामाचा गुरु होतो. कुठल्याही संस्थेमध्ये मी शिकलो नाही, फक्त भगवंतावर माझी कृपा, तुमचा विश्वास आहे आणि त्यांची कृपा आहे. ऐका, आला मथुरेमध्ये, त्याच वाट्यानं आला, दार उघडं होते. त्या मुलीला घेऊन वसुदेव त्या जेलखान्यामध्ये गेल्याबरोबरला, लक्ष द्या बरं, जेलमध्ये गेला, बंदीखान्यामध्ये गेला मुलीला घेऊन. कोण? वसुदेव. कुठं? मथुरेमध्ये. ए माईक सिस्टमवाले जरा रडवा बरं. ती लेकरी समजा ती मुलगी रडू लागली. आहे का तुमच्याकडं? मुलगी रात्री 12 वाजता मथुरेच्या जेलखान्यामध्ये, माया म्हणतात तिला, ती ट्या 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 रडू लागली.
रडे माया करिया कांत, रडे माया
हो रडे माया करिया कांत, रडे माया करिया कांत.
हे
उठती दूत, उठती दूत, उठती दूत, रडे माया करिया काळत, रडे माया करिया काळत, रडे माया करिया, रडे माया करिया काळत.
रडे माया. हा, रडू लागलं लेकरू.
रडू दे, रडू दे.
रड रड रड.
लेकरू रडू लागले. रडायचा ट्या ट्या असा आवाज आला. राखायचे लोक खडबडून उठले, कारण कंसाला 6 महिने झोप नव्हती. माझा वैरी आठवा मारणार आहे म्हणून खडबड उठले, तातडीने जाती कंसा सेवक सांगते, अरे कंसा उपजला वैरी त्या शेतुरे त्वरे मारी. कंस बी पळतच आला, काढा बाहेर लेकराला, 6 महिने मला झोप नाही, अन्न गोड लागलं नाही, हिची चिंता लागली मला, काढा लेकराला बाहेर. लेकराला आणून कंसाच्या हातात दिले. कंस खदखदून हसला, त्याला काय अविचारी, तू मला मारणार होतीस, तुझ्यासाठी मला 6 महिने झालं अन्न गोड लागलं नाही, झोप लागली नाही, तुला कसं मारतो बघ. अगोदरचे 6 लेकरं त्या शिळेवर आपटून मारला होता, जलखानापुढे दगड होतं, मुलीचा पाय हातामध्ये धरला, आता असं फिरवून आपटून मारावं म्हणून फिरवीत होता, तेवढ्यामध्ये हातातून निष्ठली.
तुझा लागी उपजला मजादी, उपजला मजादी, उपजला मजादी.
हो तुझ लागी वादी उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज.
वा, तुझं लागी वधी उपजला मजा आधी. अरे मला कशाला मारतोस कंसा, बाया माणसावर कशाला राजकारण करतोस. जाता जाता वर गेली, कडकड असा आवाज आला. जाता जाता सांगितले, कंसा तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलाय, तुझा लागी वधी आणि गोकुळामध्ये वाढू लागलाय. एवढे शब्द क्लिअर कानावर पडले कंसाच्या. कंसाचं हृदयच फुटलं, अरे बापरे माझा वैरी अजून जिवंत आहे. कंसाला चिंता लागली, घराकडे गेला. आता मथुरेतलं राहू द्या, आता गोकुळातला आहे का, हे तर खूप आहे सांगणाऱ्याची. मी गरीब माणूस भिवून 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 वाट चालतो, पाऊल फुकून टाकतो, लक्षात ठेवा. मी अजून ते कार्ड काढलो नाही, मला कुठे बॅनरची अपेक्षा नाही, मला फोटोची अपेक्षा नाही. माझी भक्ती अंतकरणातली देवाला माहिती आहे, माझ्या अंतरीचे तोची जाणे एक. ऐका, गोकुळामध्ये 4 वाजले, यशोदा मातेला वाहन आलं, बेहूस होती. डोळे उघडून पाहिल्याबरोबर पुढे कृष्ण आहे. कृष्णाच्या तोंडाला पाहिले, पाहिले या वेध लावी बैशे जीवी जडो. तिला वेळ लागलो, सारखं कृष्णाच्या तोंडाला बघू लागली. दुसरीकडे तिला बघावं वाटतच नाही. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी. दास दासे नोकर चाकर नंदराजा सगळे उठले, लेकराला उभा टाकून पाहू लागले. इतक्या वेळ पाहत थांबले की 6 वाजले. राजवाडा होता, काही दासी होत्या नोकरीच्या.
6 वाजेपर्यंत पाहिले. सगळ्यांचं मन पहिले कृष्णाची पहिली लीला हरीने माझे हरिले चित्त. एक गवळण म्हणली, माय हे सगळे लेकराला बघतच थांबल्यात, वेडे झाल्यात, वेळ लागले, मी घरची दाशी नोकर आहे, काहीतरी करावं लागणार आहे. म्हणून कृष्णाला पाहिलेली गवळण दारापुढे आली राजवाड्यासमोर. कृष्णाला पाहून आल्याबरोबर तिच्या बी मनामध्ये बसला होता, देखिला डोळा बैसला मनी तोच वदने उच्चारे. देवाचं दर्शन हे तीन प्रकारचा, डोळे भरून पाहणं पहिलं दर्शन, पाहिलेला मनात साठवणं दुसरं दर्शन, आणि मनात साठलेल्या देवाचं नाव तोंडाला पुन्हा पुन्हा येणं हे तिसरं दर्शन आहे. कृष्ण कृष्ण म्हणत थांबली होती. गावच गवळ्यांचं, वाड्यापुढून रस्ता होता. गोकुळामध्ये गोप आणि गवळणी, गोपाळ, बघा नावं कशी आहेत. बायकामध्ये तीन प्रकार पडलेत. गोकुळातल्या सगळ्या बायकामध्ये, महिलामध्ये तीन प्रकार पडले. कोणी सोना, कोणी लेकी, कोणी एकेच्या स्वतंत्रता. काही सासवा होत्या, काही सोना होत्या, काही मुली होत्या. सासूरवासी सून पुढून चालली होती. ए कुठे निघालीस? हे घरचं काम राहू दे, रात्री आमच्या नंदराजाला यशोदेला मुलगा झालाय, जन्माला यावं तर त्या लेकराला बघावं. असलं कसलं लेकरू आहे ते, पाहिल्यानं काय होते? त्याला पाहिल्यानंतर भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंद. आपण बी बघा, मग कृष्णाला पाहायला गेली मध्ये आणि तिने बी तिथंच थांबली एक तास. नाटवे भूक गाणं काय. हा तुका म्हणे जेव्हा थोरं झाले सुख, किंवा जीव जेव्हा येते वाटते बहुतेक करून, तुका म्हणे जेव्हा थोरं झाले सुख, आनंद वाटलं. एक तास गेला. मा मी सासूरवासी सून आहे, माझा पती भांडेल, माझी सासू भांडेल, म्हणून ती घराकडे चालली. कृष्णाला पाहिलेली. कृष्णाला पाहून जात असताना पुढून गावच होतं, तिकडून काही गवळणी आडव्या येत होता. गावात जर कोणती गोष्ट लवकर जाहीर करायचं असेल तर पहिले बाईला कळवावं, तिच्या पोटात गोष्ट आहे ना. नंदराजा म्हणला, मुलगा नाही, मुलगा नाही, एवढा मोठा मी राजा असून 1 कोटी गायीचा मालक, मला मुलगा झाला, आनंदाची बाब आहे, दौंडी द्यावं, पेपरला द्यावं, असं विचार करेपर्यंतच ही पाहिलेली कृष्णाला गवळण चालली पुढे. ए थांब, नंदाच्या वाड्यामध्ये जा. एक गवळण दुसरीला
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशो.
हे एक धावे की पुढे वाटी ताटी सुटवणे,
एक धावती एकी पुढे वाटी ताटी सुंट बळे,
एक धावे की पुढे वाटी ताटी सुंट बळे,
एक धावे एकी पुढे वाटी ताटी सुंट बळे.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला, पुत्र झाला पुत्र झाला पुत्र झाला यशोदेला.
गवन सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, एक धावे एकी पुढे, वाटी ताटे सुंटवडे. सुंटवडा साखर या वस्तू घेतल्या आणि कृष्णाला पाहायसाठी नंदाच्या वाड्यामध्ये गर्दी झाली. कृष्ण गोकुळामध्ये आला, आला पण बाळ होऊन आला. पंढरपुरामध्ये देव आला पण पुंडलिकासाठीच आला, इथं नंदासाठी आला. आला बाळ होऊन आला. कृष्ण गोकुळामध्ये आल्याबरोबरला कृष्ण जन्माचा परिणाम आहे का? प्रत्येक गोष्टीला परिणाम आहे. कृष्ण जन्माला आल्यावर गाव म्हणल्यावर काही दुष्ट लोक, काही दुर्जन लोक होतेच त्या बी गावात. त्यांना कोणी फोन केला नाही, सांगितलं नाही नंदराजाला मुलगा झालाय म्हणून. पण काय देवाचे लीला, कृष्ण गोकुळी जन्मला, दुष्टा चळकाप सुटला. घाबरले हे दुष्ट लोकांची धैर्य फुटली. ज्याच्याकडे सत्य आहे समजा त्याला कशाचं भय वाटत नाही. खोट्याचा आवाज जरा कमजोर असतो, सत्याचा आवाज जरा जोरानं असतो. घाबरले, बाहेर पडले. बरं, दुसरा परिणाम आहे का? कृष्ण गोकुळामध्ये जन्माला आल्यानंतर गोकुळीच्या सुखा आणि अंतपार नाही. गोकुळवासी लोकांचं प्रेम घरादारावर, बायका लेकरावर, पैशावर असेल, पण कृष्ण गोकुळामध्ये आल्याबरोबर त्या सगळ्यांचं प्रेम कृष्णावरच बसलं. विषय तो त्यांचा झाला नारायण, एक विषय तो सकळांचा हरी, त्याच्या आवडीने आवडे तरी अंध भैर हे प्रेत लोकाचारी, त्याची कीर्ती गायले पुराणांतरी. ओ गोकुळवासी लोकांचा आवडीचा विषय म्हणजे कृष्ण झाला. तिसरा ऐका, गोकुळात कुणालाच चिंता राहणे कृष्ण आल्यामुळं. आज आमचा गाव गोकुळ आहे,
चिंता ती पळाली.
कुणाला रोग नाही, कुणाला गरिबी नाही, कोणी बेमार पडलं नाही, कुणाला दारिद्र्य नाही, कशाची बी चिंता नाही. कृष्ण आल्याबरोबर चिंता ते पळाली, गोकुळा बाहेरी प्रवेश भितरी केला दे. चिंता बाहेर गेली. लक्ष्मी गावच्या बाहेर फिरला ते रानानं मालक गेले गावात, मी कस करू, निमित्त पाहिजे ना काय तर. आता आमच्या गावात सप्ताह म्हणून हे समजा गायक वाद्यक आलेले आहेत, तेवढ्या लांबून आले आमचे किशोर महाराज, कृष्णा महाराज, लकडे महाराज, काय तर निमित्त पाहिजे ना. गोकुळामध्ये मालक गेला, मी कसं जाऊ म्हणून विचार करत होती लक्ष्मी.
सगळ्यांच्या घरी गायी होत्या. गोराकी पोरं गाई घेऊन रानामध्ये गेले होते. ज्यांच्या ज्यांच्या घरी गायी आहेत त्या प्रत्येक गायीच्या मागं एकच लक्ष्मी पण अनेक रूपं घेतली आणि गायीच्या पावलानं 5 वाजता गावामध्ये आली. घर घरी झाला लक्ष्मी,
घरी झाला लक्ष्मीचा वास.
घडो घडी झाला लक्ष्मीचा वास. घडो घडी झाला लक्ष्मीचा वास.
हा दैन्य दारिद्र्याचा त्रास आला, दैन्य दारिद्र्याचा
रास
घरो घरी
झाला लक्ष्मीचा वास. घडो
घरी झाला
लक्ष्मीचा वास.
लक्ष्मीचा लक्ष्मीचा वास.
घरोघरी झाला लक्ष्मीचा वास. घरोघर लक्ष्मी नांदू लागली. नंदराजाला आनंद झाला. नंदराजा म्हटला, मला मुलगा नव्हता, मुलगा झालाय. काय देवानं कमी केलेलं आहे? गुडिया उभा करा. आंब्याची
गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. हो
गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे.
हो करती कथा गाती गाणे.
करती कथा गाती गाणे.
करती कथा गाती गाणे.
करती कथा गाती गाणे.
हो करती कथा गाती गाणे. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी. हो बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी.
बाळ
बाळकृष्ण नंदा घरी
आनंदल्या नर नारी.
बाळकृष्ण नंदा घरी
आनंदल्या नर नारी.
गुडिया तोरणे करती कथा.